मागच्या आठवडाभर आपल्या देशाचं राजकारण हे वक्फ बिलच्या आजूबाजूलाच फिरत होतं. काही पक्षांनी त्याला सपोर्ट केला, काहींनी विरोध केला, पण अखेरीस लोकसभेत आणि राज्यसभेत हे बिल पास झालेलं आहे आणि वक्फ बिल आता नवीन कायदा झालेला आहे. आजची आपली चर्चा ही वक्फ बिलच्या अराउंड नाही आहे. वक्फ बिल हे पास झालेलं आहे ऑलरेडी, पण उद्धव ठाकरेंनी या बिलाला जो विरोध केला याचे काय पडसाद उमटू शकतात उद्धव ठाकरेंच्या पक्षासाठी, याच्याबद्दल आज थोडंसं बोलूया. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. Waqf bill जे आलं ते बरोबर आहे, चुकीचं आहे किंवा त्यात त्रुटी आहेत की नाही हे आपण त्याच्यात जायला नको, कारण ह्याच्यावर ऑलरेडी खूप डिस्कशन झालेलं आहे. तुम्ही जर पार्लमेंटमधल्या भाषणं ऐकले असतील तर विरोधकांनी हे दाखवून दिलं की त्यात काय कमी आहे, त्याच्यात कोणत्या गोष्टी ऍड व्हायला पाहिजे होत्या किंवा कोणत्या चुकीच्या आहेत, आणि याच्या उलट सत्ताधाऱ्यांनी हे बिल कसं फुल प्रूफ आहे आणि याच्यामुळे मुस्लिमांचं कसं भलं होईल, गरीब मुस्लिमांचं कसं भलं होईल हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. पण या सगळ्यामध्ये उद्धव ठाकरेंनी या बिलाला अपोज करून खूप मोठी हेडलाईन बनवली, कारण असं एक परसेप्शन आहे की वक्फ बिलला अपोज केला म्हणजे उद्धव ठाकरे हिंदू विरोधी केली. आता आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की या बिलाला सपोर्ट करणं किंवा विरोध करणं म्हणजे हिंदूंच्या किंवा कुठल्याही एका रिलिजनच्या विरोधात जाणं किंवा सपोर्टमध्ये जाणं असं नाहीये. हा एक लॉ आहे जो आपल्या पार्लमेंटनं पास केलाय, त्याचे काय पडसाद उमटतील हे आपल्याला येत्या काळात कळेल. पण पॉलिटिक्स हे नॅरेटिव्हवर चालतं आणि उद्धव ठाकरेंनी या बिलाला अपोज करून हिंदुत्वाला अपोज केलं असं नॅरेटिव्ह मात्र भाजप येत्या काळात नक्की स्प्रेड करेल. शिंदे देखील याचा फायदा घेतील आणि याचा फटका उद्धव ठाकरेंना बसण्याची शक्यता आहे. जे सुजाण नागरिक आहेत, जे या बिलाचा अभ्यास करतील किंवा ज्यांना माहिती आहे की राजकारण, समाजकारण आणि रिलिजन हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्यांना मिक्स करायला नाही पाहिजे, त्यांना इथे उद्धव ठाकरेंच्या स्टँडची कदाचित अडचण वाटणार नाही. त्यांना त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंवर त्यांचा काय विश्वास असेल किंवा विरोध असेल त्याच्यात काही बदल होणार नाही. पण जे नागरिक यांचा खूप सखोलपणे अभ्यास करत नाहीत, ज्यांना बातम्या बघून किंवा ऐकीव गोष्टींवर विश्वास ठेवण्यात जास्त इंटरेस्ट असतो किंवा व्हॉट्सअप फॉरवर्ड विश्वास असतो, त्यांच्यावर जर अशा बातम्या कायम येत राहिल्या की या बिलाला अपोज करून उद्धव ठाकरेंनी हिंदू विरोधी स्टँड घेतलाय, तर इथे उद्धव ठाकरेंना त्याचा फटका बसू शकतो, त्यांचा अपप्रचार होऊ शकतो, याच्यात अजिबात दुमत नाही. आणि येत्या BMCच्या इलेक्शनला डोक्यात ठेवून आपण जर बघितलं तर याचा उद्धव ठाकरेंना फटका बसला तर मला आश्चर्य वाटणार नाही, कारण आपल्या देशात परसेप्शनवरच इलेक्शन होतात, लोकांचा जे नॅरेटिव्ह त्यांच्यासाठी सेट केलं असतं त्याच्यावरच इलेक्शन होतात आणि नॅरेटिव्ह प्रमाणेच बऱ्यापैकी लोक मतं देतात, हे आपण बघितलेलं आहे. याला काउंटर करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी देखील प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यात त्यांनी स्वतःचे मुद्दे मांडले. ते असे म्हणाले की भाजपनेच कुठेतरी मुस्लिमांचं लांबून चालन केलं हे बिल आणून.
की कालच्या वक्फ बोर्डाच्या चर्चेवरनं भाजपचं खरं रूप हे देशातल्या जनतेला कळलेलं आहे. त्याच्यामुळे आता हिंदूसुद्धा, त्या हिंदूंचे पण डोळे उघडलेत.
याच्या उलट भाजपचं असं म्हणणं आहे की आम्ही गरीब मुस्लिमांची मदत करतोय आणि जिथे वक्फ बोर्डमध्ये प्रॉब्लेम्स होते ते आम्ही सॉर्ट आउट केलं. आता कोण बरोबर कोण चुकीचं आहे याच्याबद्दल बोलण्यात काय अर्थ नाहीये. याच्या पुढे जाऊन उद्धव ठाकरेंनी हे देखील एक क्लेम केला की याच्यानंतर भाजप हे हिंदूंचे, ख्रिश्चनांचे जागा देखील हडपेल.
आणि सगळ्यांच्या मनात आता ही भीती आहे की आज हे पहिलं पाऊल यांनी मुस्लिम ट्रस्टवरती टाकले, उद्या जैनांच्या टाकू शकतील, ख्रिश्चनांच्या टाकतील, कारण त्यांच्याकडे पण संपत्ती आहे, शीख लोकांच्या टाकतील, अगदी बौद्धांचे येईल, हिंदूंच्या तर आहेच आहे. तर हे आत्ताच सगळ्यांनी जागा होण्याची गरज आहे.
म्हणजे त्यांना थोडक्यात असं म्हणायचं आहे की वक्फ बिल आणून त्यांनी मुस्लिमांची जागा हडपण्याचा षडयंत्र रचला आहे, कट रचलेला आहे आणि त्याच्यामुळे मुस्लिमांना, हिंदूंना सगळ्यांनाच त्रास होईल. आता नेमकं कुणाचा नॅरेटिव्ह चालतो हे आपल्याला येत्या काळात कळेल. पण एक गोष्ट मला जाणवते मागच्या काही दिवसांपासून की उद्धव ठाकरेंना जास्त करून रिटॅलिएट करायला लागतं, म्हणजे त्यांच्या पुढे जो मुद्दा येतो त्याला त्यांना खोडून काढावं लागतं, पण त्यांना स्वतःचा नॅरेटिव्ह सेट करता येईना. जसं त्यांनी गद्दार किंवा खोके सरकार हा नॅरेटिव्ह सेट केला होता, खूप चालला, तो अजूनही चालतोय. आपल्याला माहिती आहे की कुणाल कामराची जी कॉन्ट्रोवर्सी आहे ही सगळी याच नॅरेटिव्हच्या अराउंड बिल्ड झालेली आहे. पण त्यानंतर मात्र त्यांना कुठलाच नॅरेटिव्ह अजून सेट करता आलेला नाही आणि ह्याच्या विरुद्ध भाजप मात्र नॅरेटिव्ह सेट करत असतं आणि त्याच्या जोरावर इलेक्शन जिंकत असतं. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.